एक म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेस आम्ही मोर्चा झाल्याच नंतर 2 दिवस बसलो, बसल्यानंतर तुम्ही असताल, DYSP साहेब असतील, यांनी आम्हाला आश्वासन देऊन उठवलं की बाबा आम्ही एक अर्ज पाठवतो आझाद मैदान पोलीस स्टेशनला आणि त्याची पुढची कारवाई करून तिथं गुन्हा दाखल होईल किंवा गुन्हा दाखल नाही झाला तर काहीतरी कारण त्यांच्याकडून आम्हाला येईल की का दाखल झाला नाही, ह्याचा फॉलोअप पोलीस स्टेशनच्या वतीने तुम्ही घेणार होता, तर त्याचं काय झालं?
त्याचा फॉलोअप आम्ही घेतो म्हणले.
ते आम्ही पाठवलेलं आहे म्हणजे आमच्याकडे
7 दिवसाचा अल्टिमेटम दिलं साहेब तुम्ही आम्हाला, त्याला बरेच दिवस होऊन गेले,
आम्ही त्याला पाठवलेलं आहे. त्यांनी काय ते ॲक्शन घेतले तसं काय कळवलं नाही आपल्याला काय.
मग तुम्ही फॉलोअप घेणार होता ना.
आणि तुम्ही पाठपुरावा करणार आहोत.
आता हे काय होणार नाही. हा, तुम्ही त्यांनी पाठवलं ते करणारच नाही शासन, तर आपलं शासन बनवू ना. ओबीसीचा मुख्यमंत्री बनवून दलिताचा गृहमंत्री बनवू.
मग त्या दिवशी सरळ सर
ते करणारच नाहीत. आता जर इथं ती तुमच्या आपल्या जे हे होतं ती शांततेत झालेलं होतं. आता त्याच्यानंतर या त्यांच्यावरती प्रशासनाने दबाव टाकून ती गुन्हे दाखल केले, ती किती काय जे काय केलंय, तर आता आपण सगळ्या SC ST OBCंनी या देशाची आणि या महाराष्ट्राची सत्ता घेऊन मुख्यमंत्री ओबीसीचा बनवू. ती द्या साहेब, आम्ही साहेब
त्याच्यावर त्यांनी काय प्रोसेस केली का नाही केली?
म्हणजे जरांगेचं सरकार आहे का?
नाही. आता ते त्यांनी सांगितलं ना, त्यांनी पाठवलेलं आहे, तिकडून येतच नाही.
आझाद मैदान पोलीस स्टेशनला आपण जे दिलं, तुम्ही त्यांना आता विचारा ना की काय झालंय, कारण 15 दिवस झाले या घटनेला, 5 तारखेचं.
ठीक आहे, मेल करून घेतो, मेल करून विचारून घेतो.
नाही नाही साहेब, आता हा
मुळात आमचं म्हणणं हे आहे की ज्या दृष्टिकोनातून हा मोर्चाचा एक मेन उद्दिष्ट होतं की जरांगेंना या ठिकाणी गुन्हे दाखल करून घ्यावेत, मुळात तो उद्दिष्टाला छेद गेला गेला. प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला मदत व्हावी म्हणून आम्ही ते आंदोलन पाठीमागं घेतलं. आम्ही उपोषणाला त्यासाठी बसलो होतो. आणि जर तीच भूमिका, मूळ भूमिका ही जर परिपूर्ण होत नसेल प्रशासनाकडून, तर ह्याचा जाब पण आम्ही कुणाला विचारायचा? मग पुन्हा आंदोलन चालू करू का आम्ही?
ते पुन्हा परवानगी नाकारतील आपल्याला,
नाही साहेब, त्याचं काय झालं, त्याचं
पुन्हा गुन्हा दाखल करतील.
पुन्हा गुन्हा दाखल होईल.
काय झालं तुम्ही विचारा ना.
ठीक आहे, मी मेल करून घेतो.
नाही साहेब, वरिष्ठांना विचारा, 15 दिवसात तुमचे मेल झाले असतील
आझाद मैदान पोलीस
एक
ना साहेब?
स्टेशनला विचारून घेतो, तिथं काय काय ॲक्शन घेतली ते विचारून घेतो.
मिनिट साहेब, मग आता तुम्हाला बोलल्यावरती राग येईल, मग तुम्ही 15 दिवस काय केलं?
जय ज्योती,
तुम्ही आम्ही मग
जय क्रांती.
जय भीम.
आम्ही ज्या वेळेस तुमच्या समोर येईल त्यावेळेस तुम्ही फक्त आम्हाला उडवाउडीची उत्तरं देऊन वेळ टाळून येणार आहे का?
नाही, उडवाउडीचे उत्तर कसे ऑन रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
मग 15 दिवस तुम्ही काय केलं?
आता त्यांनी काय ॲक्शन घेतली नाही त्याला आम्ही काय करू शकतो?
अहो तुम्ही फॉलोअप घेणार होता साहेब, DYSP साहेबांना बोलवा.
फॉलो आता तुम्हाला म्हणतोय की मी मेल पाठवतो, याच्यावर काय कारवाई झाली ती कळवतो तुम्हाला मी.
DYSP साहेब म्हणले होते आम्ही फॉलोअप घेतो, म्हणून आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन उठलो ना साहेब.
याच्यामध्ये काय कारवाई झाली आम्ही कळवतो तुम्हाला.
असं नाही ना साहेब, कळवतो करतो धरतो असं नाही ना.
नाही, हे सगळे प्रशासकीय उत्तर आहे सगळे.
आणि मग आमच्याच गुन्हा दाखल करायला एवढी का तत्परता दाखवली?
आता मी काय म्हणतोय माहिती आहे का,
सरकार जरांगे चालवतात का काय?
साहेबांना भांडत बसण्यापेक्षा व्यवस्थाच बदलू ना. व्यवस्थेबरोबर आपलं भांडण आहे, व्यवस्थेने हे सगळं केलेलं आहे. ती व्यवस्थाच बदलून आपल्यातला ओबीसी देश महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवू.
100
सर आता जे हे आहे ते तुम्ही बनवलेलं असेल ना, घ्या आमच्या साहेब.
हां, बनवले. घेतो.